नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 सप्टेंबर सकाळचे 9:15 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आज विकसित झालेलं आहे आणि याची तीव्रता पुढील काळात वाढत जाऊन हे डिप्रेशन बनेल आणि आपल्या महाराष्ट्राकडील, त्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. याबाबत आपण कालही अपडेट दिलेली आहे. कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. सध्या हवेचं जोड क्षेत्र मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागाच्या आसपास हळूहळू बनताना दिसतंय आणि या जोड क्षेत्राच्या प्रभावाने राज्यात आजपासूनच काही ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार पाऊस होईल. त्यासोबत राजस्थानमध्ये हवेची उलटी चक्राकार स्थिती आहे, म्हणजे त्या ठिकाणाहून मान्सून माघारी जाण्यास वातावरण अजून अनुकूल बनले. काही भागातून मान्सून माघारी गेलेला आहे आणि अजून उत्तर भारतातील काही भागातून मान्सून माघारी जाण्यास वातावरण अनुकूल आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर सध्या सकाळी 8:15 वाजता धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगर पूर्वेकडील भाग, त्यात छत्रपती संभाजीनगर पश्चिम भाग, धुळ्यातील काही भाग, नाशिकचे पूर्व भाग हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. असेच ढग लातूर, नांदेड, परभणीच्या पूर्व भागामध्ये, वाशिमच्या पश्चिमेकडे, यवतमाळच्या पश्चिमेकडे आणि अमरावतीच्या काही भागांमध्ये दिसत आहेत. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण झालेलं आहे, मात्र पाऊस सध्या फक्त थोड्या क्षेत्रावरतीच आहे. मात्र येत्या 24 तासातील जर पावसाचा आपण अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, अमरावती या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. जरी पाऊस सार्वत्रिक नसेल पण काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहेच. त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर दक्षिण, छत्रपती संभाजीनगर दक्षिण, जालना दक्षिण, त्यानंतर वाशिम, अकोल्याचे काही भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे जळगावचे काही थोडेसे भाग, बुलढाणाच राहिलेला भाग, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुण्याचे काही भाग असतील या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम काही ठिकाणी पाऊस तरी होतील पण सार्वत्रिक नसेल. त्यानंतर नाशिक घाट, पालघर, ठाण्याचे थोडेसे शेजारचे भाग असेल, गडघाट आणि पावसाच्या थोड्याफार सरी या पश्चिम भागामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, धुळे, नंदुरबार विखुरल्यासोबत क्वचित हलक्या किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.